मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी मोहन शिंदे. आज आलो आहे एरंडोल तालुक्यातील आदरणीय मेघराज दादा यांच्या शेतामध्ये. आपण बघू शकता की या बागेला आपली ट्रीटमेंट सुरू करण्यात आली आहे आणि आताच आम्ही रासायनिक खताच्या डोसमध्ये ग्रॅन्युअल्सच्या बॅगा या बागेला दिलेल्या आहेत. आपण बघू शकता की सगळ्या बागेमध्ये एक हिरवटपणा चांगल्या पद्धतीचा आलेला आहे. झाडाच्या पानांमध्ये अंतरीसुद्धा वाढली आहे आणि झाडामध्ये आपल्या ट्रीटमेंटने काय काय फरक पडतोय. आज आपण दिनांक 28 फेब्रुवारी, सॉरी, 2 मार्च 2025ला या बागेत आलेलो आहेत आणि आपण आता शेतकरी आदरणीय मेघराज दादा आणि त्यांचे शेजारचे शेतकरी असं दोघांचंही मनोगत या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
मेघराज अंबादास महाजन, रिंगणगाव, तालुका एरंडोल.
बरं बरं. दादा, तुम्ही या बागेला रासायनिक खतातून आपल्याकडनं ग्रॅन्युअल्सच्या बॅगा घेतल्या होत्या.
हो हो.
त्याच्या अगोदर हा बाग कसा होता?
त्याच्या अगोदर थोडा बागेवरती म्हणजे सीएमचा प्रॉब्लेम होता. आणि तुमच्या आणि थोडा पिंगटपणा होता त्याला. आणि ते पोगे ना, ते काही एवढे खास खास निघत नव्हते आणि ते पोगे अटकत होते. आणि तुमची ट्रीटमेंट चालू केल्यानंतर बागेला हिरवागारपणा आलेला आहे आणि झाडांना एकदम झाडांना जशी क्वालिटी पाहिजे शायनिंग, हिरवागारपणा त्यांना आलेला आहे आता.
शायनिंग
आणि बाग एकदम म्हणजे खूप भारी होते आहे.
ग्रोथवर आहे आता, ग्रोथवर आहे.
Okay okay. दादा, झाडामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय बरं?
झाडामध्ये असा फरक जाणवतो की तुमची ट्रीटमेंट चालू केल्यानंतर जी अंतरी आहे, तर ती अंतरी, ही जो अंतरी आहे ही थोडी म्हणजे लांब व्हायला लागलेली आहे.
हां, दाखवा बरं तिथे. बरं बरं बरं.
अगोदर ती म्हणजे एकदम जवळजवळ पत्तेच होते नाही का, आणि तुमची ट्रीटमेंट झाल्यानंतर हा फरक आढळलेला आहे.
बरं बरं. दादा या बरं तुम्ही समोर. तुमचं नाव सांगा दादा.
दीपक नामदेव पाटील.
दादा, या बागेत तुम्ही शेजारचे शेतकरी आहेत आणि दादांचे मित्रही आहेत. या बागेचं तुम्ही पहिलेपासून निष्कर्ष करत आहेत. आपण जेव्हापासून ट्रीटमेंट चालू केली तेव्हापासून या बागेत तुम्हाला काय काय फरक जाणवतोय?
मला पहिली गोष्ट म्हणजे ते CMC आले आले होते ना, आणि पूर्ण पान असे हे झाले होते.
हां
त्याच्यानंतर पोगा बी आता क्लिअर आलेला आहे आणि साईज बी
हां.
अंतरी वाढली.
आणि ग्रीन पण आलेला आहे.
Okay okay.
झाडाला फरक पडलाय खूप.
तुम्हाला काय वाटतं, आपल्या त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या ट्रीटमेंटने शेतकरी म्हणजे तुम्ही समाधानी आहेत का?
हो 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 हो.
समाधानी आहेत.
बरं बरं. इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
नाही केलं पाहिजे उलट. कसं आहे, नवीन टेक्निकल विषय म्हणजे फरक बी पडलेला, आपण अनुभव घ्यायला काय हरकत नाही.
मेघराज दादा, आपण इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
त्यांना सांगते आपले आपली ट्रीटमेंट चालू करा.
ओके.
तुम्ही नक्की फायदा होईल.
तुम्ही समाधानी आहेत?
हो हो हो.
ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा जेणेकरून आपले शेतकरी तुम्हाला कॉल करू शकतात.
9049867055.
मित्रांनो, आमच्या शेतकरी बांधवांचा मोबाईल नंबर आहे. ही ट्रीटमेंट खरी चालू आहे का खोटी चालू आहे याची शहानिशा आपण करू शकतात. आणि जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला सांगतो की आम्ही यांना असं काही सांगितलं नाही की तुम्ही काही बोला आणि मग व्हिडिओ करू, आम्ही डायरेक्ट व्हिडिओ बनवला आहे. सो अशा ट्रीटमेंटसाठी नक्की कॉल करा. माझं नाव आहे मोहन शिंदे, माझा मोबाईल नंबर आहे 8888904777. So thank you very much. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन पुढे येऊ. तोपर्यंत आमच्या मेघराज दादांच्या शेतातला हा आजचा लाईव्ह रिझल्ट खूप छान आहे. आताच्या कडक उन्हामध्ये साधारणतः 2 मार्चला आम्ही या बागेमध्ये 4:30 वाजेच्या समथिंगमध्ये आहेत आणि आपण बघू शकता की बाग किती बहरलेला आहे. So thank you very much. Thank you.